36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज मगन संग्रहालय समिती गिरडच्या वतीने घर जिथे तिथे जैविक पोषण वाटिका अभियानांतर्गत आज वॉर्ड क्रमांक 4 जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा मुले गिरड येथील विद्यार्थी आणि गावातील महिला यांना जैविक पोषण वाटिका घर तिथे परसबाग करण्याकरिता बियाणे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मगन संग्रहालय समिती गिरड येथील कार्यकर्ते श्री विष्णूजी ब्राह्मणवाडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे मुख्याध्यापक श्री अडकिने सर, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष दिलीपजी झाडे, उषाताई गावंडे, समस्त शिक्षक वृंद आणि गिरड नगरीतील वॉर्ड क्रमांक 4च्या महिलांची उपस्थिती होती.
पाहिजे. परंतु आपण आपल्या आरोग्याच्या संदर्भात कुठली काटकसर करतो? आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेता? मी तर असं म्हणतो की इथे बसलेल्या सर्वच आया, माझ्यासहित इथं असलेला प्रत्येक व्यक्ती आपल्या हाताने आपल्या मुलाला जहर चारतो. किती लोकांचं म्हणणं आहे की नाही चारत? गजबेताई, आपण आपल्या मुलांना स्वतःच्या हाताने विष चारत आहोत न कळत, जे आपल्याला नाही माहीत. आता वांगे किती रुपये किलो होते या शनिवारच्या बाजारामध्ये? किती रुपये किलो होते? 40 रुपये. मग तुम्ही किडीक वांगे घेतले की एकदम चमकदार वांगे घेतले? चमकदार वांगे कशात असतात माहिती आहे? थिमेटच्या पाण्यातून बुडून आणल्या जातात. कशातून? आपण थिमेट खातो ना दररोज वरणात टाकून खातो का? केव्हा टाकतो? एखादी उंदीर मारायचं असेल किंवा घुशीला मारायचं असेल किंवा डुकरायला मारायचं असेल तेव्हा काय टाकतो आपण? थिमेट टाकतो. परंतु जे चकचकीत असतात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.